कवितेचं शीर्षक आहे माझा भीमराया. साऱ्या जगताचा वाली माझा भीमराया, साऱ्या जगताचा वाली माझा भीमराया, आभाळागत आहे तुझी आमच्यावरी छाया. तुम्हीच बंधू तुम्हीच सखा, तुम्हीच बंधू तुम्हीच सखा, तुम्हीच भाग्यविधाता, माय लेकरांसारखी तुमची गोर गरिबांवर माया. तुम्हीच गुरु तुम्हीच शिक्षक, तुम्हीच गुरु तुम्हीच शिक्षक, तुम्हीच आमचे आदर्श, आम्हा दीन दुबळ्यांचे तुम्हीच सूर्यचंद्र.
क्या बात.
कोटी कोटी नमन बाबा तुमच्या पावन चरणाला, कोटी कोटी नमन बाबा तुमच्या पावन चरणाला, अस्तित्वाची जाण आपण करून दिलीत आम्हाला. शिक्षणाधीश बाबासाहेब सर्वत्र तुमचाच डंका, शिक्षणाधीश बाबासाहेब सर्वत्र तुमचाच बोलबाला, अनेक विश्वविद्यालयातून तुमचाच वाजतो डंका. आणि घटनेचे शिल्पकार आपण तुम्हीच न्यायाचे देवता, घटनेचे शिल्पकार आपण तुम्हीच न्यायाचे देवता, गुलामगिरीच्या जाचातून सोडविलात मागासवर्गीयांना.
झालं. म्हणून झालं. कवी म्हणून झालं. पत्रकार आणि कवी. पत्रकार. पत्रकार.
आणि कित्येक संकटातून बाबा हे संविधान घडविलात, कित्येक संकटातून बाबा हे संविधान घडविलात, साता समुद्रापल्याड जाऊन भारत देशास गौरविलात, साता समुद्रापल्याड जाऊन भारत देशास गौरविलात. धन्यवाद.
वेळ.